Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. संगमनेर तालुक्यामधील कुरण ग्रामपंचायतच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा झालाय. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त कुरण ग्रामपंचायतचे सरपंच एफ्तिसाम रियाज पटेल यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी अमृत वाहिनी बँकेचे संचालक उबेद शेख आणि ग्रामसेवक राऊत यांनी सी चोवीस तासशी बोलताना प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण अ, कुरण गावामध्ये अ, झेंडा ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम घेतला आहे. ठीक एकोणावीसशे पन पन्नास रोजी आपल्याला सव्वीस जानेवारी रोजी एकोणावीसशे पन्नास मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिला, तर त्या संविधानाच्या आपण संविधानासाठी हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. एकोणावीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट दिनी स्वतंत्र दिन स्वातंत्र्य दिन आपण साजरा केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविध संविधान देऊन एकूण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्याला आपल्या देशाची चालना भेटली. यासाठी आपण हा दिवस साजरा करतो. संपूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने व कुरण कुरण गावाच्या वतीने मी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे दोन हजार चोवीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशाची राज्यघटना अंमलात आली आणि देशाचं देशाला जे स्वातंत्र्य मिळालं, तर राज्यघटनेच्या संविधानानुसार आज खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन जो आहे, देशाचा कारभार सुरू झाला. आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात कार्यक्रम सुरू आहे. कुरण ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व गावाला, सर्व लोकांना, ग्रामस्थांना सव्वीस जानेवारीच्या शुभेच्छा देतो आणि देशामध्ये सुख, शांती, समता नांदावी अशी इच्छा करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.